माझं नाव वैष्णवी साहेबराव यादव. मी इयत्ता दहावीत शिकत आहे. दत्तू पाटील अण्णा माध्यमिक विद्यालय चिवरी या शाळेतली विद्यार्थिनी आहे. आज आमच्या शाळेत सॅनिटरी नॅपकिन वितरण आणि सीडबॉल तयारी कार्यक्रम आयोजित केला गेला आणि तो साजरा केला गेला. त्यात सरांचं नाव धोत्रेकर सरांनी आम्हाला माहिती सांगितली सीडबॉलबद्दल. त्यात पर्यावरणाची संरक्षण कसे करायचे, पाणी वाचवायचे हे सांगितले. पाणी जर आपण आज पाण्याला वाचवले तर उद्या पाणी आपल्याला वाचवेल, हा हा त्यातून संदेश आपल्याला मिळाला.
नाव गायकवाड प्रतीक्षा लक्ष्मण. मी आता दहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव दत्तू पाटील अण्णा माध्यमिक विद्यालय चिवरी. आमच्या शाळेत आज छोटा कार्यक्रम होता, सॅनिटरी नॅपकिन वितरण आणि सीडबॉल तयारी कार्यक्रम. त्यात आम्हाला धोत्रेकर सरांनी सांगितले की झाडाचे संरक्षण कसं करावे आणि मॅडमने पण सांगितले की आरोग्याची काळजी कशी करावी तसं.
जान्हवी. मी आता दहावी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव दत्तू पाटील माध्यमिक विद्यालय चिवरी. आम्ही छोटा शाळेत एक छोटा कार्यक्रम केला पर्यावरणाविषयी. सॅनिटरी नॅपकिन नॅपकिन वितरण, सिडबॉल तयारी कार्यक्रम हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात आम्हाला पर्यायाविषयी आणि मॅडमनी थोडी माहिती सांगितली होती. समुद्रात समुद्रात कचरा करणे करू नये किंवा मासे माशावर पाय करून जाऊ नये अशी थोडी माहिती सांगितली.